अपयश ही यशाची पहिली पायरी असून ते आल्याशिवाय यशाचे महत्त्व कळत नाही. अपयशातून व्यक्तीला नवी उमेद मिळते. त्यातून तो यशाचे शिखर सर करण्यासाठी जिद्द, मेहनत व प्रयत्नांची पराकाष्ठा करतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जीवनात अपयश आले तरी खचून जाऊ नये. अभ्यासात सातत्य ठेवल्यास यश निश्चित मिळते. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्यास प्राधान्य दिले पाहिजे. तसेच पालकांनी देखील आपल्या मुलांना प्रोत्साहन दिले पाहिजे, असे प्रतिपादन कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी केले. कणकवली पत्रकार समिती आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा शनिवारी पंचायत समितीच्या परमपूज्य भालचंद्र महाराज सभागृहात झाला. यावेळी कणकवलीचे तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, जिल्हा पत्रकार संघ अध्यक्ष उमेश तोरसकर, कणकवली तालुका पत्रकार संघ अध्यक्ष अजित सावंत यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार माधव कदम, संतोष वायंगणकर, गणेश जेठे, अशोक करंबेळकर, दिलीप हिंदळेकर, भाई चव्हाण, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रमेश जोगळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष राऊळ, महेश सरनाईक, कणकवली तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष दिगंबर वालावलकर, अनिकेत उचले, सचिव माणिक सावंत, खजिनदार योगेश गोडवे, कार्यकारिणी सदस्य भास्कर रासम, किशोर राणे, उत्तम सावंत, माजी तालुकाध्यक्ष लक्ष्मीकांत भावे, चंद्रशेखर देसाई, भगवान लोके, सुधीर राणे यांच्यासह पत्रकार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी दहावी बारावी उत्तीर्ण तसेच कला, क्रीडा व विविध परीक्षा स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या पत्रकारांच्या पाल्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. पहा कसा झाला हा कणकवलीतील पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी काय केले आहे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन.
वतीने आपल्या पत्रकारांच्या मुलांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. आमच्या आमच्यामुळे गेल्या वर्षी कार्यकारिणीचा हा कार्यकाळ हाती घेतल्यानंतर अनेक सेवाभावी उपक्रम राबवले. मग त्यामध्ये महामार्गाच्या बाजूला गेल्या वर्षी तर आम्ही एक जुलैला वृक्षारोपण केलं उमरटमध्ये. त्याच्यानंतर आपल्या पत्रकारांच्या आरोग्यासाठी शेवटी पत्रकारांना नेहमीच धावपळ असतो, त्या त्यांच्या सुद्धा आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे, त्यांनी पण सजग राहिलं पाहिजे म्हणून आरोग्य शिबिर आम्ही राबवलं. त्यानंतर उमेशजींना माहिती आहे की आपण एक पत्रसंघाचा एक मोठा कौटुंबिक स्नेहसंमेलन आम्ही कार्यक्रम कार्य वेरूळमध्ये घेतला. अशा आम्ही विविध सेवाभावी उपक्रम राबवत आहोत. आज आज आम्ही आमच्याच मुलांच्या पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. शेवटी आपल्या मुलांना आपण शाबासकी थाप देणं महत्वाचं आहे. शेवटी आपले पत्रकार धावपळीचे जीवन जगत असतात, काम करत असतात, त्या मुलांना शाबासकी कुठे थाप मिळावी, आपल्या संघटनेच्या वतीने त्याची त्यांचं प्रोत्साहन मिळावं, त्यांना प्रेरणा मिळावी हा उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो, सर्वप्रथम स्वागत करतो. ज्या पत्रकार पाल्यांनी, ज्या मुलांनी आमच्या विविध क्षेत्रात दहावी बारावी असतील, शिष्यवृत्ती असेल, कला क्रीडा या सर्व क्षेत्रात जे उत्तुंग यश मिळवलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्व पत्रकारांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या कार्यक्रमात पुन्हा पुन्हा रोडवे सुपूर्द करतो. धन्यवाद.
या ठिकाणी मला वाटतं की दोन्ही कार्यक्रम जे आहे, पहिला सुरुवातीचा कार्यक्रम जो होता तो आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये झाला होता, ह्याच सभागृहामध्ये झाला होता आणि आता हा दुसरा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी घेतलेला आहे. जे काही विद्यार्थी सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यांचं त्यांना आपण या ठिकाणी संधी देत आहोत आणि त्यांना एन्करेज करण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व.
म्हणून आहे. आणखी दहा वर्षांनी मला ज्येष्ठ म्हटलं तरी चालेल. फार फार तर वरिष्ठ पत्रकार आहे. मी एवढ्या लवकर ज्येष्ठ होऊ इच्छित नाही. इथे सर्व पत्रकार मित्र आहेत. खरं तर पत्रकारांचा कार्यक्रम म्हटलं की पत्रकारांनीच बोलायला पाहिजे जास्तीत जास्त पाहुण्यांबरोबर, कारण पत्रकार अधिक चांगलं बोलू शकतात आपल्या लोकांशी. पत्रकारांची मुलं ही निश्चितपणे यश चांगल्या पद्धतीने मिळवत आहेत. एक काळ असा होता की पत्रकारांना लग्नासाठी मुलगी देताना फार काकू व्हायचं, पत्रकार तो काय मिळतं त्याच्यात, पण आता मुली द्यायला लागले आनंदाने. याचं कारण असं आहे की पत्रकारचं उत्पन्न आहे आणि त्याबरोबरच पत्रकार आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देतो. इथे जे बसलेले जरा बरेचसे पत्रकार ते सगळ्यांनी आपल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासोबत लग्न केलेल्यानं आता अभिमान वाटतो आपल्या आपल्या नवऱ्याचा. ही सगळ्यात आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट, आमच्यासाठी आता शासनाने पत्रकारांना पेन्शन सुरू केलेली आहे. सांगायला आता आम्ही खूप खुश झालो की आम्हाला आता रिटायरमेंट नंतर पत्रकारांना पेन्शन मिळेल. पण शासनाचे इथे प्रतिनिधीच आहेत, तहसीलदार आणि बीडीओ तालुक्याचे मालक आहेत, पण आमचे माधवराव समोर बसलेले आहेत. त्यांनी एवढी वर्ष पत्रकारिता केली तर त्यांचा प्रस्ताव मला वाटतं एवढा अजूनही मंजूर झाला नाही. हा, चार वर्ष झाली आणि चाळीस वर्ष त्यांनी पत्रकारिता केली. आता आम्हाला टेन्शन आहे, जर माधवरावांना जर मिळत नाही तर आम्हाला कसं मिळणार, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जरा बीडीओ साहेब आणि तहसीलदार साहेबांनी जर मुख्यमंत्र्यांना सांगितलं तर जरा बरं होईल. परवाच्या दिवशी सयाजी शिंदे सयाजी शिंदे जे अभिनेता आहे ते असं म्हणाले की राज्य सरकारने एक रुपया पत्रकारांसाठी ठेवावा.
सयाजी शिंदे परवा म्हणाले आणि उमेशराव ऐकलं का तुम्ही, आणि कल्याणकारी मंडळ पत्रकारांसाठी स्थापन करावं. आता एक रुपया ठेवा म्हणजे एक रुपया नाही, एक रुपयाचा अर्थ शंभर रुपयाचा एक रुपया. आता आपल्या महाराष्ट्रात पाच लाख कोटीचं बजेट आहे, एक रुपया म्हटलं तर पाच हजार कोटी वर्षाला. मी म्हणतो जाऊ दे पाच हजार कोटी, आमच्यासाठी पाचशे कोटी तरी ठेवा महाराष्ट्रात आणि एक कल्याणकारी मंडळ करा. आणि साहेब आमचं तर म्हणणं आहे, एक वेळ तुम्ही पेन्शन, आता लाडक्या बहिणीला पेन्शन देतो चांगली गोष्ट आहे, लाडक्या पत्रकारांना पण द्या ना काय चांगलं. आता आमचं हे म्हणणं आहे की पत्रकार नसतील तर काय होईल, आपण असं अगदी विचार करूया, आम्ही उद्या संपावर जातो, उमेशराव कधीतरी आपल्यालाही संप करावा लागेल, येतानाही आम्ही पत्रकारिता करणार नाही महिनाभर, आठ दिवस जरी केलं नाही तर काय होईल साहेब, सगळेजण रस्त्यावर उतरतील, मारामारी होईल, त्यांना माहिती उद्या छापूनच येणार नाही, हा हवं ते करू. म्हणजे ही एक दहशत आहे. आणि दुसरी गोष्ट, जेवढी अभियान आणि उपक्रम आम्ही करतो हे पत्रकारांमुळे चालतं. बीडीओ साहेबांनी सांगावं की पत्रकारांशिवाय आम्ही एक तरी योजना यशस्वी करू का, होणारच नाही. तहसीलदारांनी सांगावं पीक नोंदीची शंभर टक्के रिझल्ट आम्ही वरिष्ठांना सांगू, आमचा वाटा असतो, मग आम्हाला मिळतं काय साहेब सांगा ना, पत्रकारांना काय मिळतं? काहीच मिळत नाही. आणि म्हणून असं माझं म्हणणं असं आहे, मी एक साधा पत्रकार आहे, माझी एवढी प्रामाणिक इच्छा आहे की पत्रकारांनी आता आपल्यासाठी भांडलं पाहिजे. सयाजी शिंदे म्हणतात ते तर अभिनेते आहेत, कलाकार आहेत, मग आम्ही भांडलं पाहिजे आणि आम्ही ह्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. जे पत्रकार इथे मित्रांची मुलं आहेत त्यांचा सत्कार आहे, खरंच तुम्ही छोटे कार्यक्रम छान आयोजित केलेला आहे. पत्रकारांच्या पाल्यांचा पत्रकारच सत्कार करतात असा आजपर्यंत अनुभव आहे, दुसरे कोणी करत नाही असा पण अनुभव आहे. पण ठीक आहे, आम्ही आमचा करतो याचा आम्हाला आनंद आहे की आमच्या मुलांना प्रोत्साहन मिळतं आणि अशा कार्यक्रमाला आवर्जून आवडीने अगदी तहसीलदार असो, बीडीओ असो, अधिकारी उपस्थित राहतात, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कणकवली आणि sindhudurg जिल्ह्यातली पत्रकारिता नेहमी आमच्या कणकवलीची पत्रकारिता तर धारदार आहे, नो ऍडजस्टमेंट, काहीच करत नाही. आणि आमच्या जिल्ह्यातली पत्रकार धारदार आहे, कारण मी माजी जिल्हाध्यक्ष होतो त्यामुळे तसं सांगतो. काय प्रॉब्लेम नाही आहे, आमचे पत्रकार तुम्हाला नेहमी सहकार्य करतील. पत्रकारांच्या वतीने अजित यांनी आम्हाला इथे दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली. मी जे मुलांचा या ठिकाणी सत्कार आहे त्यांना शुभेच्छा देतो. अजिबात घाबरू नका, आपण पुढे जाऊया आणि पत्रकारांचे कुटुंब एक जबाबदार कुटुंब म्हणून आपण या समाजामध्ये सगळ्यांनी वावरायचा प्रयत्न करूया. आणि मी मुलांना एवढीच विनंती करेन की आई वडिलांनी जेवढी स्वप्न बाळगलेली आहेत, पत्रकारांसारखा व्यवसाय मेहनती आणि कष्टाळू कुठला नाही आहे, अशा क्षेत्रामध्ये आपले आई वडील आपले काम करत आहेत, काही जणांची आई पण काम करते आहे त्या आमच्या मॅडम सारखी. तर अशाने त्यांचं लक्षात ठेवावं आणि आपलं त्यांची स्वप्न जी आई वडिलांची ती पूर्ण करावी अशी विनंती मी मुलांना करतो आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अजित आणि इतरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज खरं तर
या सत्कार समारंभाला ज्यावेळेस बोलवलं त्यावेळेस पाल्यांसाठी काय बोलावं असं मनात विचार होता. त्यावेळेस मी विचार करत असताना असं वाटलं की आपला जो प्रवास आहे त्यामधले एक दोन तीन गोष्टी ज्या चुकल्या आणि त्या चुकीच्या नंतर मी जे त्याच्यामधून मला जी शिकवण मिळाली किंवा मी जी त्या चुकांमधून शिकलो त्या दोन तीन गोष्टी आपल्याला थोडक्यात सांगाव्या असं मला वाटलं. त्या आपल्यासमोर मी सांगतो. तशा चुका भरपूर केलेल्या आहेत शैक्षणिक याच्यामध्ये. दहावीमध्ये चांगले गुण मिळाले होते, परंतु बारावीमध्ये इंग्लिश थोडंसं सायन्समध्ये जड गेल्यामुळं बारावीमध्ये कमी मार्क्स मिळाले. तरी पण इंजिनिअरिंगला सीईटी मध्ये चांगले मार्क मिळाल्यामुळं इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतली. इंजिनिअरिंग मी बऱ्यापैकी केलं, पण जे मला ज्याच्यात खरंच शिकायला मिळालं आणि ज्यामधून माझ्या खरंच वैयक्तिक जे काही तथाकथित यश आपण ज्याला म्हणतो ते यश मिळालं, तर त्याच्यामध्ये एमपीएससी सुरू एमपीएससीचा अभ्यास ज्यावेळेस इंजिनिअरिंग नंतर सुरू केला त्याच्यामध्ये मला पहिल्यांदा दोन हजार तेराला मी अभ्यास सुरू केला. अभ्यास सुरू केल्यानंतर जवळपास आमचा एक चार पाच जणांचा ग्रुप होता, पण जवळपास दोन हजार चौदाच्या मध्यापर्यंत म्हणजे जून जुलैपर्यंत जवळपास दीड वर्ष मी सकाळी सहा साडेसहा सातला जायचो लायब्ररीमध्ये, संध्याकाळी साडेनऊ दहा पर्यंत अभ्यास करायचो. आणि जवळपास दीड वर्ष मी, माझं मूळ गाव उस्मानाबाद आहे, त्या ठिकाणी एक छोटी लायब्ररी होती. एक आमचे गणपत मोरे म्हणून त्यावेळेसचे डीएडचे डीन होते, जे अधिष्ठाता असतात ते होते, त्यांनी एक लायब्ररी सुरू केली होती. त्यामध्ये मी त्यांना विनंती करून फ्रीमध्ये जात होतो, मला फ्रीमध्ये अभ्यास करायची परमिशन द्यावी म्हणून मी जात होतो. दीड वर्ष अभ्यास करून मला कुठलीही परीक्षा, एमपीएससीची जी परीक्षा दिली या परीक्षेच्या ज्याला मी फॉर्म भरत होतो, मी इव्हन पोस्टल असिस्टंट पासून सर्व परीक्षांचा फॉर्म भरला. मी त्यामध्ये गट क असेल, गट ब असेल, गट अ असं कधी विचार न करता फक्त सगळ्या परीक्षांचा फॉर्म भरला, पण त्यामध्ये कुठेही मला यश मिळालं नाही. आणि दीड वर्ष सतत अपयशाचा सामना करत असताना ते जे परसिव्हरन्स आपण म्हणतो की सातत्य ठेवणं आणि चिकाटी ठेवणं, ते चिकाटी मी ठेवू शकलो. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा बऱ्याच जणांचा हा त्याच्यामध्ये माझ्या पाठीवर हात होता. त्यामध्ये मुख्यतः गणपत मोरे सरांनी आम्हाला सांगितलं होतं की एक थ्रेशोल्ड असते अभ्यासाची, म्हणजे काय तर एक लिमिट पर्यंत आपल्याला अभ्यास जो करतो आपण तोपर्यंत आपल्याला त्याचे जे काही फळ आहे म्हणा किंवा जे काही रिझल्ट आहे तो दिसत नाही. पण एक एका लिमिट नंतर तुमचा अभ्यास झाला की त्या लिमिट नंतर मात्र तुम्हाला इतके ते त्याचे रिझल्ट दिसायला चालू होतात. तुम्हालाही आता जे जे पाचवीपासून आता जवळपास ग्रॅज्युएशन पर्यंत सर्वांचे आपण सत्कार केले, तुम्हालाही अनुभव आला असेल बऱ्याचदा अभ्यास करताना की सुरुवातीला काहीच समजत नाही. सुरुवातीला अभ्यास करताना पुस्तकातलं काहीच समजत नाही, मग हळूहळू हळूहळू थोडंसं एकदा वाचल्यावर आपल्याला थोडी आयडिया यायला लागते. त्यानंतर दुसऱ्यांदा वाचन केलं, नंतर शाळेत शिकवलं किंवा कॉलेजमध्ये शिकवलं, क्लासेसमध्ये काही शिकवलं, आपण त्याच्यानंतर वाच जसं जसं वेळ जाईल जसं जसं तुम्ही त्या विषयात जास्तीत जास्त अजून खोलवर जाल तसं तसं त्यात मग तुम्हाला प्रावीण्य पारंगत तुम्ही त्यामध्ये होतात, प्रावीण्य तुम्हाला मिळायला लागतं. तसंच एमपीएससी मध्ये पण माझं झालं. जवळपास दीड वर्ष सतत मी जवळपास परीक्षा काही मोजल्या नाही, पण ज्या ज्या परीक्षा देत होतो त्या त्या फेल होत होतो. आणि त्याच्यामध्ये दीड वर्षानंतर मात्र मोरे सर नेहमी सांगायचे की आम्ही थ्रेशोल्ड पर्यंत तुम्ही अभ्यास करा, जोपर्यंत तुम्ही पास होत नाही तोपर्यंत तुमचा थ्रेशोल्ड त्या त्या लिमिटचा अभ्यास तुमचा झालेला नाही. आणि त्या दीड वर्षानंतर मात्र जी परीक्षा येत गेली त्यामध्ये एमपीएससी मध्ये असं होतं की बऱ्याच जणांना माहित असेल, पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू असे तीन टप्पे आहेत. तर पूर्व परीक्षा मी जवळपास सगळ्या पास होत गेलो. दोन हजार चौदाच्या डिसेंबर पर्यंत ज्या ज्या परीक्षा झाल्या त्यात म्हणून मी एक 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 परीक्षा पास होत गेलो. त्यांनी थोडासा कॉन्फिडन्स वाढला आणि नंतर मग अजून थोडंसं मी म्हटलं की सातत्य ठेवूया आणि जास्त अभ्यास करूया. मग त्याच्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये असं झालं की सर्व मेन्स ज्या आहेत त्या मी पास होत गेलो आणि डिसेंबर किंवा नोव्हेंबरच्या आसपास मी जवळपास चार पद असे होते ज्याच्यामध्ये मी इंटरव्ह्यूच्या पुढे गेलो होतो, मी इंटरव्ह्यूला होतो आणि ज्यामधून मला चार कुठलेही त्या चार पदापैकी एक नोकरी म्हणा किंवा ते पद मिळायची शक्यता निर्माण झाली होती. मग ते इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्याच्यामध्ये मंत्रालय सहाय्यक एक होतं, त्यानंतर एक एस टी I जीएसटीचं एक सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून एक होतं, एक रेंज फॉरेस्ट ऑफिसरचं होतं आणि एक राज्यसेवेचं होतं, ज्याच्यामध्ये class one class two officer सगळे निवडले जातात. तर त्याच्यामध्ये <clears throat> डिसेंबरमध्ये असं झालं की त्या चार पैकी जवळपास तीन जणांना इंटरव्ह्यू होता, एकाला इंटरव्ह्यू नव्हता. कुठेही होईल आणि अजून थोडीशी वाट बघू आपण, आपला आता असिस्टंट तर झालं नाही पण एस टी I तरी होईल. एस टी I जरी तरी पंधरा दिवसांनी लागला, त्याच्यामध्ये मी तीन मार्कांनी नापास झालो. त्याच्यानंतर पुन्हा रेंज फॉरेस्ट ऑफिसरचा नंबर निकाल लागला, त्याच्यात मला जास्त अपेक्षा होती, कारण जागा जास्त होत्या, पण त्या ह्याच्यामध्ये पण माझं एक मार्काने सिलेक्शन फुटलं. ते पण एक पंधरा वीस दिवसांनी फेब्रुवारीमध्ये रिझल्ट लागला आणि त्याच्यात मला अपेक्षाच नव्हती. राज्यसेवामध्ये मी माझा असा विचार होता की आधी क्लास टू ची पोस्ट घ्यायची, एस टी असेल किंवा सहाय्यक असेल किंवा इतर कुठली जी मिळेल ती, आणि नंतर मग राज्यसेवा करून आपण क्लास टू साठी ट्राय करायचं. पण नशिबाने असं झालं की मला राज्यसेवेमध्ये इंटरव्ह्यूला चांगले मार्क मिळाले आणि मुख्याधिकारी नगर परिषद म्हणून माझं क्लास टू मध्ये सिलेक्शन झालं दोन हजार पंधराला.
सिलेक्शन झाल्यानंतर मी जे चूक म्हणत होतो तर याच्यामध्ये सातत्य ठेवल्यामुळे माझं ते सिलेक्शन झालं. परंतु नंतर एक चूक अशी झाली की माझं जे मूळ ध्येय होतं की मला डेप्युटी कलेक्टर किंवा युपीएससी मधून एखादी पोस्ट असं मिळवायचं होतं, त्यासाठी मी अभ्यास सुरू केला होता. तर त्या डेप्युटी कलेक्टर पोस्टसाठी मी एमपीएससीचा अभ्यास असं ठरवलं होतं की क्लास टू पोस्ट काढून आपण नंतर तो अभ्यास करूया. पण ज्यावेळेस मुख्याधिकारी पदावर सिलेक्शन झालं त्यावेळेस मी पूर्णतः ते विसरून गेलो आणि एक पद मिळाल्याचा एक आनंद पण आणि एक अभिमान म्हणा, त्याला गर्वाची पण थोडीशी झालं असं एक गेलं डोक्यात. आणि जिथे जिथे मी भाषण देत सुटलो, सगळीकडे भाषण देत गेलो आणि नंतर दोन हजार सोळाची मी मेन्सच नापास झालो. म्हणजे दोन हजार सोळाला जवळपास सोळा डीवायएसपी होत्या, एक पाच सहा डीसी डेप्युटी कलेक्टरच्या पोस्ट होत्या, तहसीलदारच्या होत्या. आणि मला असं वाटायला लागलं की आता सीओ झालोय, म्हणजे माझा अभ्यास पूर्ण झालाय. मोरे सरांना आठवायचं मला की आता थ्रेशोल्ड गाठली आपण, आता कुठली परीक्षा आपण पास होऊ. आणि जवळपासचे सगळे मित्र पण म्हणाले आता तू पुढच्या वर्षी क्लासवर नाही. आणि त्या आविर्भावात मी पूर्ण म्हणजे ट्रेनिंग वगैरे सुरू झालं आणि त्या आविर्भावात अभ्यासही कमी झाला आणि सगळ्या गोष्टी कमी पडल्या आणि मी मेन्सच नापास झालो. तिथं जो सेटबॅक बसला त्यानंतर जे मी विचार केला की आपलं नेमकं काय चुकलं, म्हणजे मला एक मित्र संदीप भोळे म्हणून माझा एक सीओ मित्र होता, तो मला म्हणला की तू पोस्ट मिळाल्यानंतर पहिला असा असेल की मेन्स नापास झालाय, म्हणजे तुला पोस्ट सुद्धा मिळाली ती एक फ्लूकनी मिळाली, लकीली मिळाली, तू नशीब चांगला म्हणून तुला इंटरव्ह्यूला चांगले मिळाले आणि तू पास झाला. ते डोक्यात माझ्या घुसलं, म्हणजे ते मला इतकं लागलं म्हणाला की आपलं नशीब आहे म्हणून आपण झालो, हे असं कोणी म्हणाल नको. म्हणून मग दोन हजार सतराला मी जवळपास चार महिने रजा टाकली, जी काही मिळत नाही, पण माझी पोस्टिंग नागपूरला होती आणि नागपूर कलेक्टर त्यावेळेस मुदगल साहेब होते, त्यांनी पहिले एक महिन्याची रजा दिली, पुन्हा नोटिसा काढल्या, पण तरी चार महिने मी रजेवर गेलो आणि चार महिने पूर्णतः पुण्यामध्ये फक्त टेस्ट सिरीज लावली आणि मोबाईल जो आहे तो मोबाईल पूर्णतः बंद ठेवून, म्हणजे जो स्मार्टफोन घेतला होता तो पूर्ण बंद ठेवून छोटा फोन वापरायला लागलो आणि चार महिने पूर्णतः मी डेडिकेटेड अभ्यास केला. म्हणजे आपल्याला नशिबाने त्या वर्षी पुन्हा पाच डेप्युटी कलेक्टरच्या पोस्ट आल्या होत्या, त्यामुळे मी म्हणलं की आता ह्या वर्षी आपलं जर झालं नाही तर पुन्हा कधी त्या पोस्ट मिळणार नाहीत आणि आपण सीओ झालो. म्हणून मग मी ते परत तयारी सुरू केली दोन हजार सतराला. चार महिने खूप अभ्यास केला आणि त्याच्यानंतर चार महिन्यानंतर रिझल्ट लागला, म्हणजे परीक्षा दिल्यानंतर ते काही पुन्हा जॉईन झालो, त्यानंतर जॉईन झाल्यानंतर एक दोन तीन महिन्यांनी रिझल्ट लागला. त्याच्यामध्ये माझं तहसीलदार त्यावेळेस चार मार्काने गेलो होतो दोन हजार सतराला.
पुन्हा असा विचार आला की पुन्हा मी ए आर टी ओ झालो होतो क्लास टू मध्येच, आता ती क्लास वन झाली पोस्ट. तर पुन्हा असा विचार आला की आपल्याला जे मिळवायचं किंवा ज्या विभागात जायचंय तो विभाग आपल्याला इच्छित विभाग मिळाला नाही, आपण अजून एकदा ट्राय करूया, अजून एकदा प्रयत्न करूया. पुन्हा दोन हजार अठराला मी तसंच एक दोन तीन महिन्याची रजा घेतली. मेन्सच्या वेळेस प्रीला आरामात पास व्हायचो, जॉबला असताना ती प्री पास व्हायचो आणि मेन्सला मात्र दोन तीन महिने रजा टाकली आणि त्या दोन तीन महिन्यात पुन्हा एकदा तसंच सगळं सोडून सहा साडेसहाला लायब्ररीत जायचं, फक्त चहा नाश्ता किंवा जेवण यालाच फक्त बाहेर यायचे. कंटिन्यू रात्री साडेदहा अकरा पर्यंत अभ्यास करायचा आणि काही म्हणजे जॉबमध्ये काही नवीन मित्र झाले असेल त्यांनी पण काही माझ्या अभ्यासातल्या चुका सांगितल्या, मी काय माझं नेमकं चुकत होतं त्या चुका सुधारून मी पुन्हा एकदा अभ्यास सुरू केला. आणि दोन हजार अठराला त्या वर्षी दोन हजार अठराचा जो रिझल्ट लागला त्याच्यामध्ये मी तहसीलदार झालो. त्यावर्षी फक्त दोन पोस्ट होत्या तहसीलदारच्या. ऍक्च्युली त्या वर्षी पण पुन्हा एक आनंदही झाला, दुःखही असं झालं की अकरा डेप्युटी कलेक्टरच्या पोस्ट होत्या आणि मी बारा होतो राज्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये पण असं होतं की अकरा आणि बारा यांना सेम मार्क होते, सेम मार्क म्हणजे पाचशे साठ मार्क होते. आणि अकरावा ओंकार देशमुख म्हणून मित्र आमचे क्लासमेटच, तर ते डेप्युटी कलेक्टर झाले आणि मी तहसीलदार झालो. म्हणजे एमपीएससीत असं आहे की जर सेम मार्क असतील तर तुमचं ग्रॅज्युएशनचा क्रायटेरिया लागला जातो, त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय त्याला पहिले संधी दिली जाते. दोघांचे आमचं इंजिनिअरिंग झालं होतं, म्हणजे सेम लेवलला तिथे होतं. दुसरा क्रायटेरिया असा लागला की वय कोणाचं जास्त आहे, ज्याचं जास्त आहे त्याला प्रेफरन्स दिला जातो. त्याचं एकोणनव्वद, माझं एक्क्याण्णव, मग त्याला डेप्युटी कलेक्टर पोस्ट मिळाली. त्या वर्षी मात्र मला जे इच्छित होतं महसूल विभाग, मग मी त्याच्यानंतर तयारी माझी सोडून दिली, कारण इकडे ट्रेनिंग सुरू झालं आणि तेवढ्या ताकदीचा अभ्यास नंतर होऊ शकला नाही. परंतु मला याच्यातून एकच सांगायचं होतं की दोन तीन गोष्टी मी सांगायचे इच्छुक होतो. एक तर आपल्या अभ्यासामध्ये कुठेही म्हणजे कुठेही अपयश आलं समजा, आपण पाचवीला जरी आपल्याला कमी मार्क आहे तरी आपण सहावीला इम्प्रूव्ह करू शकतो, सातवीला इम्प्रूव्ह करू शकतो, दहावीला इम्प्रूव्ह करू शकतो. कुठेही असं नाही की दहावीपर्यंत एखादा व्यक्ती कमी मार्क येतो म्हणून तो पुढे आयुष्यात कुठेच मार्क घेऊ शकणार नाही. आपण कुठल्याही स्तरावर कुठल्याही स्टेजला असू तिथून आपण सुरू करून आपण ते जे काही आपलं इच्छित यश आहे, जे काही आपलं इच्छित पोस्ट म्हणा किंवा इतरही कुठल्या काम करू शकतो. आणि दुसरं एक आहे की सातत्य आपल्या या सगळ्या गोष्टींमध्ये राहिलं पाहिजे. सगळ्या अभ्यासामध्ये म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जर काम करणार असाल, तुमची जी आवड आहे, छंद असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करायची इच्छा असेल तरी त्या क्षेत्रामध्ये सुद्धा सेम नियम लागू आहेत. सातत्य तुमचं कामामध्ये पाहिजे. आता तुमचे पालक जे आहेत त्यांचेही तुम्ही काम ऑब्झर्व करा. सुरुवातीला जे काही आहे तर त्यांनी इतके कष्ट घेतलेले आहेत सुरुवातीला, त्यामुळे ते आता इतक्या मोठ्या पदावर किंवा अशा आपण जे म्हणतो की जी फ्लुएन्सी आहे कामामध्ये किंवा जी काही एक चांगलं काम जे म्हणलं जातं त्यांचं, ते कशामुळे म्हणलं जातं तर सुरुवातीपासून त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे कामामध्ये आणि ते स्वतःचं अनालिसिस करून त्या कामामध्ये अजून कसं चांगलं होईल, अजून कसं चांगलं होईल हे स्वतः स्वतः ऑब्झर्व करतात, स्वतः त्यामध्ये सुधारणा करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या या कामामध्ये सतत सुधारणा होत राहते. तर या माझ्या अनुभवातून एक दोन गोष्टी त्या सांगायच्या होत्या मला की एक सातत्य ठेवा अभ्यासामध्ये असेल किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला द्यायचं असेल त्या क्षेत्रामध्ये सातत्य ठेवा आणि कुठलंही अपयश आलं तर त्या अपयश हे टेम्पररी आहे, ते अपयश तुम्हाला भविष्यामध्ये यश नक्की देऊन जाईल. त्याच्यामधून तुम्ही शिकून जास्तीत जास्त प्रयत्न करून यश मिळवा आणि आपल्या पालकांना जसं आज अभिमानास्पद वाटलं आणि त्यांना त्यांच्या आता उद्याच्या पेपरमध्ये सर्वजण आपल्या पाल्याविषयी लिहिताना त्यांचा हात खरोखर अभिमानाने भरून येईल, तसंच वारंवार तो हात अभिमानाने भरून यावा आणि त्यांना वारंवार अभिमानास्पद कामगिरी आपल्याकडून व्हावी अशा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माझे दोन शब्द थांबवतो.
तेवढं यश मिळवता आलं नाही आर्थिकच्या दृष्टिकोनातून मी बोलतो आहे. आमच्यासारखे ठराविक पत्रकार सक्षमपणे काम करत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत आणि त्यातूनच मुलांनी सुद्धा एक गोष्ट कटाक्षाने पाहिली पाहिजे की आपल्या वडिलांनी अतिशय मेहनतीने आपल्याला हे पाठबळ दिलेलं आहे आणि ते पाठबळ कधी पूर्ण होईल, ज्यावेळी आपल्या वडिलांचं काम आपण सक्षमपणे निस्वार्थीपणे समाजासमोर नेऊ, त्यावेळी हा जो आज सत्कार झाला त्याची आठवण तुम्ही ठेवली पाहिजे. मला एक असं वाटतं की माझ्या वडील मला नेहमी म्हणायचे, मी वडिलांना नेहमी म्हणायचो की समाजात जर जीवन आनंदी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागतं? माणसाचं जीवन आनंदी होण्यासाठी बाजारात असं कुठलंही औषध मिळत नाही असं मला वाटतं. कुठलंही औषध मिळत नाही. त्यासाठी श्रम सगळ्यात महत्वाचे आहे. आपण किती लोकांना मदत करतोय महत्वाचं आहे. म्हणून त्यांनी त्यावेळी मला सांगितलं की शाळेच्या जीवनामध्ये आज आपण ज्या फील्डमध्ये मुलं विद्यार्थी आहेत त्या क्षेत्रात असताना आपल्याला किती लोकांनी मदत केली तर त्याची एक आपण लिस्ट तयार कर. मग मी खूप आठवून एक छोटी छोटी लिस्ट तयार केली. त्या काळात आम्हाला अनेक लोकांना करायचे, कधी मामा मदत करायचे शंभर रुपये देऊन, कधी काका मदत करायचे, कधी बहीण मदत करायची आणि ही यादी अशी दोन तीनशे लोकांची झाली. मग ही यादी मी दाखवल्यानंतर वडील म्हणाले ही यादी नाहीये, दुसरी यादी अशी बनव की तू कोणाला मदत केली. पण ती यादी काढायला गेल्यानंतर एक चार पाच लोक असे आठवले की यांना मी मदत केली आहे. म्हणजे त्या काळात त्या पैशाची मदत नव्हती, पण मित्र हो, ज्यावेळी माझं लग्न झालं, मी या पत्रकारिता क्षेत्रात वावरत गेलो आणि ज्यावेळी माझ्या पत्नीसाठी मी ज्यावेळी मुंबईत होतो हॉस्पिटलमध्ये, त्यावेळी मला अनेक मित्रांनी मला मदत केली, अनेक मित्रांनी मदत केली. त्यावेळी मला आठवलं की त्या काळात माझ्या वडिलांचे शब्द हे असे आहेत की ह्या मित्रांनी मला मदत केली. आणि त्या दिवशी मी ठरवलं की आता माझी दुसरी यादी मोठी व्हायची आहे, पहिली यादी खूपच मोठी आहे, ती यादी क्रॉस करून मी जाणार, त्यावेळी माझं आनंदी जीवन होणार. आता आनंदाचं जीवन चांगलं मिळवायचं असेल तर माझी जी पहिली यादी आहे त्या यादीपेक्षा मी किती लोकांना मदत करणार आहे, ती यादी माझी मोठी झाली पाहिजे. आणि मी आज ध्येय, मी पत्रकारितेत आता जवळजवळ तीस पस्तीस वर्ष काम करतो आहे. मी आता एक एक ध्येय ठेवलंय की मी जिवंत असेपर्यंत माझी यादी त्या यादीपेक्षा मी निश्चितपणे मोठी करणार. आज मी अनेकांना मदत करत आहे, म्हणजे माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी नाही मदत करत आहे, पण एक भावना आहे की ह्या व्यक्तीला एक दोन रुपयाची मदत केली पाहिजे, ह्याला पाच रुपयाची मदत केली पाहिजे. सगळ्याच गोष्टी आर्थिकतेने नसतात, काही गोष्टी अशा आहेत की अडचणीच्या काळातल्या आहेत, मग त्याला आपण मदत करू शकतो का? ही भावना ज्यावेळी ठेवून आपण पुढे जातो ना, तो जीवनातला आनंद आणि तो क्षण सगळ्यांच्या महत्वाचा असतो. आणि जी यादी ज्या दिवशी सगळ्यात मोठी होईल तो आनंद आणि ते जीवन सगळ्यात सुखकर होईल असं मला वाटतं. मुलांनो, आज आपलं कौतुक तालुका पत्रकार समितीने केलं आहे. आज तहसीलदार साहेब आहेत, बीडीओ साहेब आहेत, तुम्ही एक जिद्द ठेवा की त्या व्यक्तींसारखा मी होणार. आणि ज्यावेळी तुम्ही हे जीवनात आनंद घेऊन ज्यावेळी पुढे जाल ना, त्यावेळी तुम्हाला असं वाटेल की मला पत्रकार संघाने या काळात अमुक मदत केली होती, त्याची जाणीव ठेवून मी भविष्यात अमुक लोकांना मदत करणार. हे ज्यावेळी तुम्ही लक्षात ठेवणार ना, त्याच वेळी तुम्ही चांगलं जीवन जगणार आणि चांगलं कार्य कर्तृत्व करत कराल असं मला या निमित्ताने वाटत आहे. आता गणेश शेट्टी साहेबांचा प्रश्न होता की आता आता अडचण नाही आहे साहेब, आता बरेच पत्रकार आमचे सक्षम आहेत. आता माझ्याच उदाहरण करते, त्यावेळी मला सुद्धा मुली मिळताना अडचणीचं होतं. मी तीस एकतीस साली लग्न केलं, पण आज माझी पत्नी दुर्दैवाने आज हयात नाहीये. त्यानंतर मी दुसरं लग्न केलं, पण दुसरं लग्न करताना मला ती अडचण जाणवली नाही, कारण समोरची मुलगीच माझ्या प्रेमात पडली आणि म्हणजे ती मला सांगायला लागली मी तुमच्याशिवाय दुसऱ्या दुसरीकडे लग्न करणारच नाही. म्हणजे हा मुद्दा असतो, नाही असं नाही केलं आहे. काय होतं, ज्यावेळी आपण स्थैर्य आणि सक्षम होतो त्यावेळी समोरचा माणूस आपल्याला बांधील होतो. हे मी माझ्यावर उदाहरण सांगतो आहे. त्यामुळे पत्रकारांनी पहिले एक ध्येय निश्चित करावं की आपण स्वतः सक्षम व्हायला पाहिजे, आर्थिक सक्षम व्हायलाच पाहिजे, पण समाजामध्ये असं चांगलं काम करायला पाहिजे की समोरच्याने त्याचं अनुकरण करून तुमच्या बरोबर बांधिलकी गाठलीच पाहिजे. यासाठी प्रत्येक माणसाने भविष्यात पुढाकार नाही करायचं. आता माझा मुलगा, मी माझा पत्रकार नाही होणार, त्याने पहिल्यांदा सांगितलं, पप्पा हे मला काम जमणार नाही, तुम्ही केलं तुम्हीच करा, मी काय पत्रकार होणार नाही. माझा मुलगा एम बी ए करून आता कंपनी स्थापन केली, तो आपल्या याच्यात रिअल इस्टेटमध्ये व्यवस्थित आहे. म्हणजे असं असतं, पत्रकाराने पत्रकाराचा मुलगा पत्रकार व्हावा अशी अपेक्षा नाही, पत्रकाराच्या मुलाने जिल्हा कलेक्टर व्हावं, तहसीलदार व्हावं, बीडीओ व्हावं किंवा एक चांगला उद्योजक बनावा अशी अपेक्षा ठेवून आपल्या मुलाला आपण प्रगती गाठायला हवी आणि ते ध्येय द्यायला हवं, ते शिक्षण द्यायला हवं, ते प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि हे काम आपण सगळ्यांनी मिळून करूया असं या निमित्ताने मला वाटतं. आजच्या सुंदर कार्यक्रमासाठी मला इथे उपस्थित झाला, दोन शब्द बोलता आले आणि माझं कणकवली तालुका पत्रकार समितीने स्वागत केलं, त्यामुळे मी मनापासून सर्व पत्रकार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.